स्थान मला दिलं याचे दोन अर्थ मी काढलेले आहेत. पहिला अर्थ असा की आता तुम्ही आउटडेटेड होत चाललेला आहात ह्याची जाणीव करून देणं, की आता बस झालं बरं का, तुमचं फार झालंय, आता तुम्ही अध्यक्ष व्हा. आणि दुसरं म्हणजे एवढ्या चांगल्या बोलल्यानंतर तुम्ही तुमचे शहाणपण नका दाखवू. अध्यक्षांना थोडंसंच बोलायचं असतं ना. मी अध्यक्ष नसतो तर लांबकं बोललो असतो, पण मी अध्यक्ष असल्यामुळं आता थोडक्यातच बोलणार आहे. पहिल्यांदा तर असं आहे की ज्या काळामध्ये ज्या विषयावरचं पुस्तक यायलाच हवं त्या काळामध्ये हे पुस्तक आलेलं आहे. हे या पुस्तकाचं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. तुम्ही बोला, बोलू नका, चर्चा करा, करू नका, पण आपल्या सगळ्यांच्या डोक्यामध्ये आपल्या मुलींची काळजी आहे. कोणी बोलणार नाही. आणि केवळ मुलींचीच नाही ना, मुलगा सुद्धा आगाऊ निघू शकतो आणि त्याचे आपल्याला दोष यायला लागतील ह्याची सुद्धा काळजी आहे. अशा काळामध्ये हे भान आपल्याला नीट भान देणारं पुस्तक आलेलं आहे आणि हे माझ्या Ambajogai त आलेलं आहे, याचा मला खूप आनंद होतो. इतर कुठं मुंबई पुण्यात आलं असतं ना तर ते ठीक आहे हो, पण Ambajogai च्या मातीतून इतकं छान पुस्तक उमललंय, हे पुस्तकाचं रोपटं वाढायला लागलेलं आहे, ही या मातीचा विशेष आहे. आणि त्याबद्दल मयुरीला मी खूप धन्यवाद देतो की या पुस्तकामुळे माझ्या गावाची मान उंचावली जाणार आहे. ह्या गावामुळं आमच्यासारख्या लोकांना खूप समाधान वाटतं आहे. आणि जसं बरुरेताई म्हणाल्या की या पुस्तकाला वाचा तर वाचाच, पण सगळ्याला जमतंय वाचणं असं बी नसतंय बरं का. म्हणजे ते वाचणारे लोक वेगळे असतात, फारसे सगळे नाही वाचू शकत. ज्यांना वाचता येतं, जे वाचू शकतात ते वाचतीलच, परंतु कमीत कमी वाचणाऱ्यापर्यंत हे पुस्तक पोहोचवा तरी. त्यामुळं हे पुस्तक आपल्या गावामध्ये कुठल्याही कार्यक्रमामध्ये भेट पुस्तक म्हणून आपण देऊया, हे आपण करूया. या पुस्तकाचा उल्लेख केला आणि खूप छान केलेला आहे की एक आई आपल्या लेकराला घेऊन बसलेली असं मुखपृष्ठ. यादव सरांसाठी तुम्ही टाळ्या वाजवा, छान चित्र काढलेलं आहे त्यांनी. तिचे शिक्षक यादव सर त्यांनी हे केलेलं आहे आणि प्रोडक्शनही खूप छान झालेलं आहे. या पुस्तकाबद्दल तुम्हाला सांगतो, प्रोडक्शनच्या दृष्टीनंच ह्याच्यात चौकटी टाकलेली आहे. तुम्हाला सगळं पुस्तक वाचायचं नसेल ना, फक्त चौकटी वाचा. तुम्ही चौकटी वाचल्या की तुम्हाला असं वाटेल की अरे हे अजून आपल्याला बघायला पाहिजे. अशी उत्सुकता निर्माण करणाऱ्या चौकटी या पुस्तक पुस्तकामध्ये दिलेल्या आहेत. ते ह्या पुस्तकाचं चांगलं वैशिष्ट्य आहे असं मला वाटतं.
या दोन्ही म्हणजे डॉक्टर शुभदा लोहिया आणि डॉक्टर शैलजा बोरुरे ह्या दोघी मुलींच्या आया आहेत बरं का. आणि ही लेखिका जी आहे ती मुलाची आई आहे, मुलांची आई आहे, मुलीची नाही, राईट? दोघीची आहे. म्हणजे तुझं माझं जमतं, मी पण मुलीचा आणि मुलाचा बाप आहे. मला अध्यक्ष कर होत असताना एक असा संकोच वाटत होता बरं का, ह्यांचा अधिकार आहे बाबा बालसंगोपन, पालकत्व वगैरे ह्या गोष्टीवर बोलण्याचा, मला काय अधिकार आहे, मी काय बोलू? म्हणजे हे मी शेवटच्या पानावरचाच माणूस आहे बरं का. ज्या वेळेला सगळं नीटनीटकं होऊन जातं ना त्यावेळेस आम्ही मिरवायचं, माझी मुलगी इंजिनियर झाली, माझा मुलगा अमुक झाला, हे सांगायला आम्ही आहोत. बाकीचं सगळं तिच्या त्यांच्या आईनं करायचं असतं. मी ह्या मुलांच्या ह्याच्यामध्ये सकाळी आम्ही बोलत होतो माझ्या मित्राबरोबर, ते मला म्हणाले की अरे आपण पण लेकरांना सांभाळलं ना. आशाची ड्युटी असायची, नाईट असायची, त्यावेळेला रात्री मला सांभाळावं लागायचं. मग एकदा तर काय झालं माहिती आहे का, तरंग खूप लहान होती, आम्ही क्वार्टरलाच राहत होतो त्यावेळेला, आणि ही नाईटला गेलेली आणि तिला ताप. आता माझं मेडिको ज्ञान किती असणार आहे, तिचा ताप वाढला ना, ती झटके द्यायला लागली. आणि मग मी घराच्या बाहेर तिला घेऊन निघालो दवाखान्यात, आता तिच्याकडेच न्यावं, पळायला लागलो, रिक्षा मिळेना हो. अशा वेळेला ही मोठी घडतच, रिक्षाच मिळेना. आणि ते गेटवर आल्याबरोबर तिनं अंग टाकून दिलं. मला वाटलं मेली का काय, कळतच नाही ना काही. आणि मग मी पिडियाट्रिकमध्ये गेलो, कोणीतरी सापडलं बरोबर घेऊन गेलं, त्या सिस्टरने काहीतरी ते नळी टाकून सक्शन केलं आणि ती श्वास घेऊन मग रडायला लागली. तोपर्यंत ही आलेलीच होती. मुलीला साम लेकराला सांभाळणं वेगळं आणि संगोपन करणं वेगळं आहे बरं का. आम्ही सांभाळलं, अनेकदा सांभाळलं. म्हणजे मी सारंग दोन तीन वर्षाचा असताना माझ्याबरोबर तो पुण्याला जायचा. मी त्यावेळेला शरद जोशींच्या सोबत शिबिरं घ्यायचो, आठ आठ दिवस मला तिकडं राहावं लागायचं. इथं हिची ड्युटी असायची. बरं, आम्ही मोठा पराक्रम केलेला, आंतरजातीय अमुक टमुक सगळं, त्यामुळं कुणीच नाही आमच्या साम सोबतीला. तर ते मग मी घेऊन जायचो त्याला तिथं, आणि तिथं त्याचं तो राहायचा. पण मला असं वाटतं की त्यावेळेला संस्कार बिस्कार अशा काही भानगडी आम्ही म्हणजे आमच्या हाताने घडल्या असतील असं काही मला वाटत नाही. आम्ही सांभाळायचो बाबा त्याला इजा इजा होऊ नये. आणि ते कोणत्या धाकानं? बायकोच्या धाकानं.
त्याचं काय डोकं बिकं फुटलं समजा तर ती मला धरणार की तुला एवढं काही कळत नाही का, तर तेवढं पुरती काळजी मी घेत होतो. बाकी संगोपन वगैरे काही आम्ही बाप लोकांनी काही केलेलं नाही. आणि तशाच बापापैकी मी पण एक बाप आहे. एक छान डॉक्टर शुक्लांनी सांगितलेली गोष्ट आहे भाषेच्या बाबतीमध्ये. तुम्ही बोलत होता तेव्हा माझ्या असं लक्षात आलं बरं का की आमच्याकडं प्रॉब्लेम ना, मी माझ्या आईवडिलांना मराठीचा एक शब्द येत नव्हता. आमच्या आईला तर उर्दू सुद्धा लिहिता येत नव्हती, म्हणजे ती निरक्षरच होती. वडिलांना उर्दू थोडं बहुत येत होतं. आमच्या घरामध्ये उर्दूच बोलली जायची. आम्ही लग्न केलं, लग्न केल्यानंतर आम्ही दोघं होतो तोपर्यंत ठीक आहे हो, थोडं उर्दू थोडं मराठी. मुलं झाली, आता मुलांना काय भाषा, तर मी मार्ग काढून टाकला. मी म्हणलं भाषा मातृभाषा, आईची जी भाषा असेल ना ती घरातली भाषा. आणि मग आमच्या माझ्या म्हणजे माझ्या घरात, माझ्या आई वडिलांच्या घरात उर्दू, माझ्या घरामध्ये मराठी. बरं, मराठी झाली, आमच्या पोरांनी केला पराक्रम, त्यांचं प्रेम जमलं मुसलमान मुलीशी, एम ए उर्दू. मग मला मी म्हणलं की सारंग तुला ना आता उर्दू शिकावी लागेल म्हणून, कारण मातृभाषा, आईनं भाषा नाही बदलायची, मातृभाषा ठेवायची. आणि मग नातू नातू आता आमच्या घरी येतो साद, लहान लहान होते त्यावेळेला, तर आशा तर मराठी, ती म्हणायची झोप ना झोप ना, ते म्हणायचं नाही झोपूंगा. हे जे गोडवा आहे, मी तुम्हाला सांगतो ना, हे संक्रमण आवश्यक आहे. तुम्ही ज्या नव्या जगाकडे जात आहात त्या जगामध्ये आता आमची टिशा म्हणजे मुलीची मुलगी, ते दोघं इंजिनियर इंग्रजीतच बोलतात ते लोक, आणि ती नात सुद्धा आईला सुद्धा इंग्रजीमध्ये बोलते. आता आईला काय कळतंय, किती कळतंय, बाप बापा म्हणजे आजोबाला कळत नाही तर आईचं मोठा प्रॉब्लेमच आहे का, आम्हाला कळत नाही, आम्ही आपल्या हिंदीमध्ये मराठीमध्ये रेटून नेतो. पण ह्याच्यामध्ये जे संकर होतं ना, संस्कृती हा शब्द संकरातून आलेला आहे, लक्षात घ्या. संस्कृतीचा विकास तेव्हाच होतो जेव्हा संकर होतं. संकर थांबला की डबकं होतं. आणि जे विकसित होणारे घटक असतात, जे उत्सर्जित असतात, त्या सगळ्या ठिकाणी तुम्ही पाहिलं असेल की तिथं संकर अनिवार्य होता. आणि म्हणून भाषेच्या बाबतीमध्ये किंवा हे जे प्रश्न तिढे येतात ते सोडवण्याचे सोपे सोपे मार्ग आपल्याला काढता येतात. ते काही फार अवघड गोष्ट असते असं नाही.
पण त्याच्यासाठी एक मॅच्युरिटी ही लागते की तुम्हाला हे स्वीकारावं लागतं की हे संकर आहे आणि संकर आलं म्हणून आपण एक नव्या संस्कृतीला, एका संस्कृतीला एका पुढच्या टप्प्यापर्यंत घेऊन जाण्याचा प्रयत्न करतो आहोत. ही जाणीव आपल्यामध्ये आपण ठेवली पाहिजे. मला असं वाटतं की संगोपनाच्या बाबतीत मी चर्चा केली होती, आता पुन्हा तुमच्या समोरही तो मुद्दा मांडतो. हे पुस्तक खूप छान आहे, खरंच छान आहे, आमच्यासारख्यांना तर खूप शिकायला मिळतं. पण मी ॲलेना नावाची एक लेखिका आहे, अमेरिकेमध्ये अशा गोष्टी करतात, पुरुषांचं आणि बाईंचं, स्त्री आणि पुरुष ह्याच्यामध्ये काही वेगळेपण आहे का, आणि असेल तर ते कोणतं? आणि असं वेगळेपण अनेक गोष्टींमध्ये दिसतं. मी आता काही त्या विषयावर बोलायला उभा नाही आहे, त्यामुळं फार त्याच्यात जाणार नाही. पण तुम्हाला सांगतो की संगोपनाच्या दोन वेगळ्या पद्धतींचा विचार करायला हवा. मुलींचं संगोपन हे वेगळ्या पद्धतीने, त्याचं कारण असं आहे की पुरुषांना जितकं ऐकू येतं ना त्याच्या अनेक पट स्त्रियांना जास्त ऐकू येत असतं बरं का, वेगवेगळे आवाज. किंवा तुम्हाला सांगतो ना की मला जर मॅचिंगला आशानं मला पाठवलं कपड्याच्या दुकानात की ह्याचं ह्या कपड्याचं मॅचिंग घेऊन ये, निळं असेल तर मी निळं आणतो. अरे हे नाही नाही हे असं नाही, हे मॅचिंग होत नाही. निळ्याच्या ज्या काही छटा आहेत त्या त्यांना दिसतात, त्यांच्या रेटिनामध्ये तशी व्यवस्था करून ठेवली निसर्गानं. आम्हाला तेवढं दिसत नाही. आम्हाला जास्तीत जास्त सहा पर्यंत आम्ही जाऊ शकतो आणि बाया अनेक गोष्टी बघू शकतात. मला सांगायचं तात्पर्य, मी ह्याच्यावर एक स्वतंत्र भाषण आहे माझं, ते कधीतरी करेन. स्त्रियांच्या संगोपनाच्या बाबतीमध्ये फारसा विचार आपल्या देशामध्ये किंवा जगाचं मला माहीत नाही, पण आपल्या देशामध्ये फारसा झालेला नाही. म्हणजे आम्ही श्यामची आई पाहिली, वाचली, तर श्यामची आई आहे ना मुलाचा वाढ करते, तर मुलाला जे पद्धतीनं कम्युनिकेट करायचं ती परफेक्ट करते. मुलीला कम्युनिकेट करायचं असेल तर त्याच्यासाठीची कोणकोणती आव्हानं आहेत आणि कोणकोणत्या टेक्निक्स विकसित केल्या पाहिजेत याचाही विचार आपल्याला पुढच्या आवृत्तीमध्ये करावा लागेल, असं मला नम्रपणे सुचवावं असं वाटतं. एक मोठा अडथळा, आणि बाप म्हणूनही आणि मुख्यतः बाप म्हणून आपण काय करतो माहितीये का, आपल्या सगळ्या प्रतिष्ठा ह्या आपल्या मुलांशी जोडून टाकतो.
मुलगी असेल ना तर जास्त जोडतो की तिचा पाय वाकडा पडला तर काय होणार आहे, आपली बदनामी होणार आहे. आपल्या प्रतिष्ठेच्या सगळ्या कन्सेप्ट ज्या आहेत त्या आपण आपल्या आपत्ती, मला ही गोष्ट फार महत्वाची वाटते, तिनं जी नमूद केली ना की त्यांच्यावर तुमची स्वप्न नका लादू किंवा आई वडिलांनी ठरवलं आणि तो तसा झाला, काही अर्थ नाही त्याला. तो जसा आहे तसा त्याला उमलू द्या. ही जी गोष्ट आहे ती फार महत्वाची आहे. मी माझ्या मुलांना सांगितलं की Amar Habib Amar Habib आहे, तुमची तुम्ही कसेही वागा, त्याचा दोष तुम्हाला पडेल, मला कुणी दोष देणार नाही. मी हे गोष्ट कुठून शिकलो माहिती आहे? मी शिकलो गांधीजी कुठून. गांधीजींचं पोरग दारू पिऊन यायचं आणि आश्रमासमोर, त्या आश्रमात त्यांच्या झोपडीसमोर येऊन उभं राहून गांधीजीला शिव्या घालायचा, ह्या बापानं आमच्यासाठी काहीच केलं नाही. मी जर नाव नाही सांगितलं तर कुणालाच माहीत नाही इथं की त्या पोराचं काय नाव होतं. गांधीजीचं गा-, आपल्या सगळ्याला नाव माहीत असतं, कारण गांधीजीची प्रतिष्ठा त्या पोराशी निगडीत नव्हती. गांधीजी गांधीजी जगत होते. हे अवधान फार महत्वाचं आहे की तुम्हाला तुमच्या प्रतिष्ठा आपल्या मुलांच्याशी जोडणं हे मुलांच्या दृष्टीनेही घातक असतं आणि तुमच्या दृष्टीनेही घातक असतं. मग पोरं काहीतरी वेगळा आगाऊपणा, अ, करू शकतात. मला असं वाटतं मगाशी बोलताना कुणीतरी की एखाद्या मुलीवर अत्याचार झाला, बलात्कार झाला, त्याच्याकडं बघण्याची जी आपली दृष्टी असते ती जणू काही तिचीच चूक आहे. आणि हे मुलींच्या बाबतीत नाही बरं का, सगळ्या व्हिक्टिम्सच्या बाबतीमध्ये. जे व्हिक्टीम होतात ना तर आपण काय म्हणतो, तिचीच काहीतरी चूक झाली असेल म्हणून तर हे केलं. म्हणजे लांडगे मोकळे आणि हे ससे बिचारे त्यांनाच दोष द्यायचा, ते काय करणार आहेत. पण ही मानसिकता आहे की जो व्हिक्टीम असतो, जो बळी जातो, त्याला समाजामध्ये दोष देतात. पण आता काळ बदलतोय आणि ह्याचं एक छान रेफरन्स मला अलीकडे मिळालेला आहे. तो आहे एक तेलुगू फिल्म आहे महाराजा नावाची. त्या महाराजा सिनेमामध्ये हिरो, खलनायक सगळ्यांना मुली आणि त्या सगळ्यांचा आपल्या लेकरावर प्रचंड प्रेम आणि त्या मुलीवर, अ, अत्याचार होतो.
आणि ती मुलगी म्हणते, तो सापडतो ना आरोपी, ती मुल मुलगी म्हणते की मला त्याला एकदा भेटायचं आहे. बापाला म्हणते. बाप म्हणतो, कशाला जातेस त्याच्यासमोर? नाही, मला एकदा भेटू द्या. आणि फार हट्ट करून ती मुलगी त्या माणसाच्या समोर जाते आणि त्या माणसाला सांगते की तुला काय वाटतं की मी कोसळून गेले? नाही, मी पुन्हा उभा राहणार आहे आणि ठामपणे उभा राहणार आहे, हे तुला सांगायला मी आलेले आहे. ही जी नवीन ट्रेंड येतोय मुला मुलांच्या मधला, याला कुठेतरी आपण प्रोत्साहन दिलं पाहिजे. आणि सुदैवाने हे काल परवा म्हणजे मी इतकी सिनेमे बघितले, इतक्या वर्तमानपत्रांचे रिपोर्ट वाचले, बलात्कार केलेली बाई पडद्याच्या आडच निघून जाते, ती उभीच राहत नाही, म्हणजे दिसतही नाही, राहतही असेल कदाचित पण ती दिसत नाही. महाराजांनी पहिल्यांदा असं लक्षात आणून दिलं की ते व्हिक्टीम उभं राहून त्या बळी घेणाऱ्या किंवा अत्याचार करणाऱ्याच्या तोंडावर सांगताय की मी आता कोसळणार नाही, मी उभा राहणार आहे. ही गोष्ट मोठी आशादायक आहे असं मला स्वतःला वाटतं. शुभदाताईंनी सांगितलं की तीन गोष्टी फार महत्त्वाच्या सांगितल्या त्यांनी, आणि हे खरे बरं का, व्याख्यान सुद्धा ऐकायला पाहिजे. अनेक लोक, माझ्या अनेक मित्रांनी कधीतरी लहानपणी नाना पाटलांचं भाषण ऐकलेलं, कधीतरी बापूसाहेब काळदातेंचं भाषण ऐकलेलं, एस एम जोशींचं ऐकलेलं, आणि ते त्यांच्यात मुरलं आणि तो त्यांच्या आयुष्याला उजळून टाकणारा प्रसंग घडला. असं अनेक ठिकाणी होतं, पुस्तकांचंही होतं. रोजनिशीच्या बाबतीमध्ये सुद्धा मी लिहित होतो बरं का लहानपणी, <laughs> त्यामुळे जरा नीट आहे. रोजनिशी लिहिणं हे खरंच खूप तुम्हाला तुमचं मूल्यमापन करता येतं तुम्हाला. आणि तुम्हाला सांगतो की जर तुम्ही रोजनिशी नाही लिहिली ना तर तुम्ही अनेक गोष्टी अशा विसरून जाण्यासाठी सोडून दिल्या असं होतं. आणि जेव्हा रोजनिशी लिहितात तेव्हा त्याच्या खाली आपल्या मेमरीमध्ये अंडरलाईन करून घेतो आपण त्या गोष्टींचा.